नमस्कार, आज चौदा जून संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. बघूया पंधरा जून रोजीचा हवामान अंदाज. त्यासोबतच आज रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची देखील माहिती आपण बघणार आहोत. सुरुवातीला जर बघितलं आपण कालचा पाऊस तर काल विदर्भाच्या दक्षिणेकडील विभागामध्ये मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस आहे. मराठवाड्यामधील देखील बहुतेक विभागामध्ये मध्यम ते जोरदार तर काहीसा मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून दक्षिणेकडील जो धाराशिव आणि लातूरच्या आसपास विभाग आहे या ठिकाणी काहीसा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस झालेला आहे. जळगावमध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती. अहमदनगरचा उत्तर विभाग, नाशिकच्या देखील विभागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. बाकी अहमदनगरच्या दक्षिण विभागामध्ये देखील काहीसा जोरदार पाऊस आहे. त्यानंतर पुणे आणि अहमदनगरचा पश्चिमी विभा विभागामध्ये देखील काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस आहे आणि रायगडमध्ये देखील मुसळधार पावसाच्या या ठिकाणी नोंदी आहेत. सध्याची स्थिती जर आपण बघितली तर आपण जे प्रमुख गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर सोलापूरमध्ये आहेत. त्यानंतर रत्नागिरी, त्यासोबत रायगडचा दक्षिणेकडील विभाग, अहमदनगरच्या देखील काहीशा विभागामध्ये आहेत. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरच्या देखील मध्यवर्ती आणि उत्तरेकडील विभागामध्ये तीव्र असे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यासोबत धुळ्याचा दक्षिण विभाग आणि नंदुरबार, त्यासोबत नाशिकमध्ये देखील आहेत. त्यानंतर वाशिम, ते आपलं अकोला, अमरावती, त्यानंतर यवतमाळमध्ये देखील आहेत. नागपूरमध्ये आणि वर्ध्याच्या पूर्वेकडील विभागामध्ये आणि काहीशी निर्मिती चंद्रपूरच्या आसपास या ठिकाणी देखील आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी सध्या गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री जो पावसाचा अंदाज असेल तर तो सोलापूरमध्ये निर्मिती असल्यामुळे सोलापूर, त्यासोबत अहमदनगर, त्यानंतर नाशिक आणि जळगावचा देखील काहीसा विभाग, त्यासोबत जालन्याच्या देखील उत्तरवर्ती विभागामध्ये आज रात्री पावसाचा अंदाज असेल. त्यानंतर बीड आणि लातूरचा देखील काही विभाग, धाराशिव या संपूर्ण ठिकाणी आज रात्री जे असेल तर गडगडाटी पावसाचा या ठिकाणी अंदाज असणार आहे. धुळ्याचा देखील आणि नंदुरबारच्या विभागामध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज असेल. या ठिकाणी ढगांची निर्मिती आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील आज रात्री ज्या ठिकाणी पाऊस चालू नाही या ठिकाणी देखील आज पाऊस होईल. जालन्याचा देखील उत्तरवर्ती विभाग जो आहे तर या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरचा देखील जो राहिलेला विभाग आहे वैजापूर पैठणपर्यंत या ठिकाणी देखील आज रात्री आणि अहमदनगरचा पूर्वेकडील विभागामध्ये पावसाची या ठिकाणी देखील शक शक्यता असणार आहे. काहीसा वादळी पाऊस छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या आसपास होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त यवतमाळमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत वर्धा आणि नागपूरमध्ये देखील पाऊस होईल. यासोबत काहीसा बाष्पाचा पुरवठा गोंदिया आणि भंडाराच्या आसपास होईल, त्यामुळे या ठिकाणी देखील पाऊस असेल. आणि ढगांची निर्मिती चंद्रपूरमध्ये असल्यामुळे या ठिकाणी देखील पाऊस असेल. या व्यतिरिक्त काहीशी ढगांची निर्मिती आणि काहीसा बाष्पाचा पुरवठा गडचिरोलीमध्ये देखील रात्री उशिरापर्यंत होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त बुलढाणामध्ये आणि वाशिममध्ये देखील काहीसा पावसाचा अंदाज या ठिकाणी देखील असणार आहे.
तर अशा प्रकारची एकंदरीत सध्याची स्थिती आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूर त्यासोबत सांगलीमध्ये देखील निर्मिती आहे, या ठिकाणी देखील पाऊस होईल. त्यानंतर सातारा, प-, पुणे आणि ठाणे, त्यासोबत पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असेल. काहीसा जोरदार पाऊस आपल्याला कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाच्या आसपास देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती सध्यासाठीची आहे. उद्यासाठीचा हवामान विभागाचा अंदाज बघितला तर जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील वादळी पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण ठिकाणी चाळीस ते पन्नास किलोमीटर ताशी वादळी वारे वाहून या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो किंवा एका ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपला हवामान अंदाज उद्यासाठी जर बघितला तर उद्या पावसाची शक्यता असेल तर प्रामुख्याने दक्षिणेकडील विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यासोबत सांगली आणि साताऱ्यामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. या व्यतिरिक्त अहमदनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारचा काही विभाग या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पडू शकतो. यानंतर बीड, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बरसण्याचा उद्यासाठीचा अंदाज आहे. खास करून छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभाग आणि बीडच्या विभागामध्ये, अहमदनगरमध्ये उद्या पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. आज देखील अनुकूल आहे. आज देखील पावसाची शक्यता असेल. यानंतर सोलापूर, धाराशिव या ठिकाणी देखील काहीशी पावसाचे अंदाज या ठिकाणी असणार आहे. पुण्याचा देखील म्हणजे एकंदरीत हे संपूर्ण जो घाटाचा एरिया आहे या तर या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता नंदुरबारपर्यंत उद्यासाठी असणार आहे. या संपूर्ण ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील आणि काहीसे पूर्वेकडे सरकून पूर्वेकडे देखील पाऊस देतील. यानंतर काहीसा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला गड गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळचा काही विभाग या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मुसळधार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसू शकतात. या व्यतिरिक्त भं भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी देखील नागपूर, वर्ध्यापर्यंत देखील पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर नांदेडच्या देखील काहीसा उत्तरेकडील विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. बाकी ठिकाणी देखील ढगांची निर्मिती उद्या होण्यासाठी वातावरण जे असेल तर अनुकूल आहे. या ठिकाणी देखील काही प्रमाणामध्ये ढगांची निर्मिती उद्यासाठी होऊन गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी देखील विकसित होतील. काहीसा मध्यम पाऊस लातूर आणि नांदेडच्या आसपास होण्याचा अंदाज आहे.
बीडचा देखील जो राहिलेला विभाग आहे या ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटेल की पाऊस होणार नाही आणि जळगावमध्ये जे असेल तर या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होण्यासाठी वातावरण खास करून दक्षिणेकडील विभागामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. अशा प्रकारचे अंदाज एकंदरीत दिलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसासाठी जे वातावरण आहे फारसं पोषक नाही, परंतु जे ढग उपलब्ध आहेत यामधून पाऊस पडत आहे आणि तो देखील सार्वत्रिक पाऊस पडत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी पेरणी झालेली आहे काही पिकं त्या ठिकाणी संकटात आहेत. पाऊस जर पुढील दोन तीन दिवसात मिळाला तर नक्कीच त्या ठिकाणी फायदा होईल. अठरा तारखेपासून पाऊस वाढण्याचा आणि सविस्तर अंदाज आपण आज दुपारीच रिलीज केलेला आहे, तो देखील आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघू शकता, जेणेकरून सविस्तर अंदाज त्यामध्ये आपण दिलेला आहे. पुढील वातावरण किंवा पुढील पाऊस कसा राहील हे देखील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.